हाय, स्वागत आहे तुमचं. बोला, कसे आहेत? स्वागत आहे. तुम्हाला नाही खायचं?
मला नाही खायचं.
खायचं दे त्याला
आणि लड्डू का म्हणतो ते बताशे काय दुसऱ्या नाही की? अर्धा खाऊ दे ना.
खावा सर्व खावा, या खायला. मोतीचूर लड्डू खाताय का? हाय पवार, कसे आहेत? स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. लाईक कोणी केले त्यांचं धन्यवाद. लाईक डन, thanks like केल्याबद्दल. <laughs> खावा, तुमच्यासाठी स्पेशल मागवलेत. घरी बनवले तर मी घरी बनवले तर घरी. हा लाडू आहे. <laughs> दिसतंय का? खावा सगळ्यांनी. <laughs> म्या बी खाते. <laughs> हो, स्वागत आहे तुमचं संध्याकाळी लाईव्हला. कसे आहेत? दुपारी तर विचारलंय, परत विचारते, कसे आहेत? योगेश, कसे आहेत तुम्ही? सगळ्यांनी लाईक करावा. हम्म भारी लागायचे एकदम. होय का? हो द्या हो द्या. आहे आमच्या गल्लीमध्ये गणपतीचं जेवण आहे, वरण भात चपाती काही बाई आहे. मात्र मी नाही गेले. हम्म तुम्हाला म्हणलं की हो द्या लाडूसारखं. <laughs> काय टेन्शन नाही. खाऊन पिऊन मस्त राहायचं, माणसाचा काय भरोसा नाही. खाल्लं तेवढं येतं. <laughs>
P O K K K I I N I people people Indian Indian P P P P P
हम्म.
P
Yogesh म्हणतात बरोबर आहे. हम्म, तेच तर म्हणते ना योगेश, माणसाचं काही एक खरं नाही. मस्त खायचं आणि मस्त जगायचं. उद्याचं कोण बघले, <laughs> आजचं बघायचं फक्त आपण.
P S O T O
तुम्ही लय हसताय, हसू नका.
N S S
हम्म, खावा. <laughs>
S mother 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 mother
चहा पिला का योगेश संध्याकाळचा?
S
कुठून म्हणले योगेश तुम्ही बोलताय? माझ्या लक्षात नाही, सॉरी.
S R S S E T S E G O N S
होय का? <laughs> हम्म, गप्पा गप्पा.
S S S S I
हम्म, मग कसं खावावा?
O O P O L P W D W
Krishna, Krishna आहे का काय आहे इकडे? हाय, स्वागत आहे, या लाडू खायला.
S the the bo M O M O M O W
तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खाण्याच्या खाण्याच्या मला जर लक्ष नसेल राहिलं तर सॉरी.
E
<laughs>
Regret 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 O M O M M O S U N O M O M M M
हम्म.
चोवीस
नाही हो योगेश, तसं काय नाही.
चोवीस
माझे मिस्टर ना रोज मंजूर रोज मंजुरी करतात. हो, मी नांदेडहून बोलते.
<laughs> तसं काही नाही, आधी कमेंट वाचते आणि मग नंतर खाते या. कळालं का? तुमच्या कमेंटचं उत्तर देते ना. झालं, एवढंच आहे, एवढंच खाते या, जास्त नाही खात.
हा काय आलं? पाणी आलं का? नाही बघ. नाही हो, तेवढं आहे.
देऊ का हो तुम्हाला?
बघू.
लय भारी लागायला ना. खाओ पिओ ऐश करो मित्रा, ते गाणं म्हणायचं, खाओ पिओ ऐश करो मित्रा. घ्या एक एक आणि कसे बनवले तेही सांगा. <laughs> गणपतीला केले होते बघा. खा.
Together, together, in the plate, eight, four, four, wind, wind, winds, women, come, come, come together, together.
me house wife आहे. एक बंजारा देखे. छान होय का? छान आहे का? <laughs> घरचंच काम करते ना मी, घरचीच आहे, होम मिनिस्टर. <laughs>
होम मिनिस्टर तुला होम मिनिस्टर.
होम मिनिस्टर आहे मी, घरचीच, बिनपगारी आणि फुलाधिकारी. <laughs>
हम्म.
तुम्ही खरं बोलता हा ना?
दोन Experience experience experience
का रे तू दात काढतच राहतो, दात काढण्यात राहतो, हसण्याशिवाय काम नाही का तुला दुसरं?
C C work work and use interest interest interest
आज तर आता तर एकच लाईक आहे का बरं असं?
let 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 us let us together
असा अन्याय, अत्याचार. दो सांसों के.
together together together
आता चार्जिंग आठ टक्के आहे.
let let come come we together come
नाही नाही, बरोबर.
come all the the we have we of we
ए आई, बोल Radha बोल, तुमने क्या किया.
two nine eight
किती जवळ पाच मिनिटं नाही चार्जिंग तोपर्यंत नाही सात. डोळ्यातून पाणी नाही आले आपण मध्ये काय रे? बोला, बोलते. तुमचा मुलगा होय का? कोणता? हा मुलगा आहे, मुलगा आहेत, मुलगा आहे.
two two zero nine nine W W eight
तेरे लिए ही आए हैं हम, तू है मेरे जीवन की कसम, तू है तो मेरी शोकी Shirin,
U U U B M two the the mother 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 L L
मेरे साजन तू मेरे सपनों में. लाईक कुणी केलं? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हम्म.
शिवा देते या तुम्हाला. नमस्कार नमस्कार नमस्कार. गुटगुट करते या तुम्हाला, शिवा देते. तुमची टिकली छान आहेत. हो का? धन्यवाद. नाहीतर कोणाला ना टिकलीच आवडतं. एवढी मोठी टिकली कशाला लावताय, कशाला लावताय असंच म्हणतात. मेरे सपने. होय का? छान आहे मी. होय का? तुला श्राप देऊ का मग? होय का? तुम्ही म्हणल्याच का? आता अशीच रोजच टिकली लावायची. हम आंबेचे गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी असं गाणं आहे ना. आम्ही आंबेचे गोंधळी. आई भवानी तुझ्या कृपेने तारस कृपा करी माझ्यावरी. आता मस्त पहिल्यासारखं राहायचं, पहिली राहायची तशी.
कसं कसं
पहले के जमाने की, हम पहले के जमाने में थे ना.
आणि हमारे जमाने में
राग येतं का? नाही. हां, टिकलीबद्दल राग येतं, एरी काय नाही. माझं सौभाग्य आहे. सौभाग्याचं कुंकू लावून. डोळेच खाजा येतात. योगेश योगेश. थोडी सी तपी है.
काही खरं नाही आज. कोणी काय बी बोलू दे, तू सुंदर आहेस आई, लेकराला सुंदर असते हो ना.
I I
बोल बाबा, कुठला आहेस बाळा तू?
I I T
हो बरोबर आहे, पण छोटी लावा की. होय का?
T
मला असं वाटतं की आपण बदलू नये दुसऱ्यासाठी, जसं आपण आहे तसं राहावं माणसानी.
O I
त्याच्या त्या म्हणजे पुढच्याचं ऐकलं ना की त्याला असं वाटतं हमारे इशारे पे चल रही है ये तो.
T I T T T R E T
<laughs> कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
S D N
Mumbai होय का? छान छान बरं, एकदम भारी मुंबईकर. बोल बाळा, कसा आहेस आणि कुठून बोलतोय?
N N
चहा पिला का तू?
N है N E है E है एक
जब तक है जान जो नहीं
एक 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 राम
छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओ.
R R R T S S seven seven S
मुंबईला खूप बोर झालंय होय का? ये मग नांदेडला, नांदेडला.
R D A D A D D D D D
हलचल मची होय का? तू मेरे सपनों में है, दिल में होती. काय डोळे खाजायले तर. तू मेरे सपनों.
एक E E
हो ये बाबा कधी बी.
E E E E T T.
Of an afflict afflict is is great
काय?
expense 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 of sale C
हम्म, दे सारांश.
C
मला इतकं इंग्लिश येत नाही रे बाळा, Marathi बोल ना.
stretch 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 stretch
आता चार्जिंगही नाही माझ्या मोबाईलात, संपलंय बघ माझं चार्जिंग.
stretch down stretch down stretch down
तू सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब कर आणि म्हणजे मी जेव्हाही लाईव्हला येईल ना तर तुला notification पडून जाईल.
slanted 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 and and it and it and it was and it was such it and it was it was such such a
मी आले म्हणून. आणि आता बंद करते कारण स्विच ऑफ पडतो mobile. हो जाएगा switch off mobile.
long for long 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 means means
तू मेरे सपनों.
means means down
battery संपली आहे तर उजेड कमी झालाय.
stated
चला बाय करा सगळ्यांनी, सगळा उजेड कमी झालाय स्विच ऑफ पडायच्या आधी.
stated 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 that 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 is.